नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली दोनशे सदोतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे. लोकल आवक आली एकशे बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे महागाव जात आहे. लोकल आवक आली एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे. लोकल आवक आली एक हजार एकोणीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एक रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आली दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगणा जात आहे. लोकल आवक आली सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे. लांब स्टेपल आवक आली नऊशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती बार्शी टाकळी जात आहे. मध्यम स्टेपल आवक आली नऊ हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे. मध्यम स्टेपल आवक आले नऊ हजार नऊशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकशे एकावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.